पण मराठीकडे जर आपण वळलो तर अशोक सराफ, सचिन पिळगावकर, लक्ष्मीकांत बेर्डे अशा दिग्गजांसोबत काम केलेलं आहे आणि तुम्ही स्वतः एक स्टार, पण असं वाटायचं की यांची लाट होती असं म्हणायचे, पण त्या लाटेत तुम्ही स्वतःला प्रूव्ह केलं, पण ती दडपण होतं, ती भीती होती किंवा आपण कुठे मागे पडलो असं वाटतंय का त्यावेळेला या लाटेमध्ये अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि सचिन पिळगावकर यांच्या लाटेत?
येस. हो. अजिबात नाही. तसं माझ्या बाबतीत कधीच नाही झालं.
हं.
माझं एक वेगळं स्थान निर्माण झालं आणि मला वाटतं त्याचं कारण मी ह्याचं श्रेय मी म्हणाले तसं ह्याला देईन, सतीश कुलकर्णीला.
हं. हो.
त्यांनी जे वंडर गर्ल म्हणून माझं हे केलं आणि त्याच्यानंतर ना गंमत जम्मत नंतर मला जे रोल आले ते स्त्री प्रधानच रोल आले.
हं. हां.
मला वाटतं ते एक कारण असावं, कारण अशोक लक्षाची लाट नक्कीच होती, पण मी इनफॅक्ट खूप चुझी झाले की मला स्कोप असला पाहिजे.
हं, हं, हं. हं.
पसंत आहे मुलगी, नंतर रेशीम गाठी, नंतर खट्याळ सासू नाठाळ सून, नंतर यज्ञ नावाचा चित्रपट, पैंजण नावाचा चित्रपट, जे पूर्ण हिरोईन केंद्रित होते, सगळीकडे बोंबाबोंब.
हं. हं, हं, हं. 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 हं.
तर हे अतिशय चांगले आपला अभिनय गुण दाखवणारे असे मला रोल्स मिळाले आणि त्याच्यामुळे varsha usgaonkar हे माझं वेगळं स्थान निर्माण झालं.
हं, हं. स्थान तुम्ही निर्माण केलं.
इनफॅक्ट एकेकाळी नंबर 1 हिरोईन असं मला म्हणायचे.
हो. हं.
मग कधी असं म्हणायचे की Sridevi of Marathi films, <laughs> Madhuri Dixit of Marathi films.
अ.
अर्थात ते आता लोकांनी उपाध्या दिल्या, पण मी varsha usgaonkar आहे आणि तेच मला नाव हे करायला आवडतं. मी ना श्रीदेवी आहे ना माधुरी दीक्षित आहे, मी varsha usgaonkar आहे.
हं, हं, हं.
तर तशा मला त्यामुळे माझं एक वेगळं स्थान निर्माण झालं. ह्याच्याबद्दल मी त्या लेखकांची ऋणी आहे, देवाची अर्थात आहेच सगळ्यात आधी, पण त्या लेखकांची ज्यांनी ही छान छान शन्ना नवरेसारखा लेखक, सवत माझी लाडकी, त्याच्यात <laughs> हो, आणि तो सिनेमा पती पत्नी और वो सारखा होता, पण तरीसुद्धा तो इतका लोकांना आवडला आणि त्याला म्हणजे बायकांनी एवढी गर्दी केली.
हं. बरोबर. हं. हो, मी आत्ताच विचारणार होते कारण मला तो सिनेमा फार आवडतो. <laughs> वो सारखा. हां. हं.
पैज लग्नाची, हे चित्रपट आहेत ना, म्हणजे ती सवत माझी लाडकी, ती सवत बघायला लोक आले. आणि मोहन जोशी, मी आणि नीना कुलकर्णी असं ते त्रिकूट दाखवलंय.
<laughs> हो. आणि प्रशांत दामले पण होते.
प्रशांत होता, हो.
हो, हो.
प्रशांत बरोबर माझे अनेक चित्रपट आहेत, म्हणजे
नाटक, सिनेमा दोघात तुम्ही आहात एकत्र म्हणजे ब्रह्मचारी.
हो, म्हणजे ब्रह्मचारी नंतर आम्ही नाटक केलं नाही, ते आज केलं, सारखं काहीतरी होतंय इतक्या वर्षांनंतर, आणि ते सुपर डुपर हिट आहे.
हां, नाही केलं नाही. हां. हं. हां, वर्षांनी. हो.
आमचे 250च्या वर प्रयोग झालेले आहेत आतापर्यंत.
प्रयोग झाले.
पण प्रशांत बरोबर मी सिनेमा केले, सगळीकडे बोंबाबोंब केला, पसंत आहे मुलगी केली, ऐकावं ते नवलच, यज्ञ केला, नंतर आता तू म्हणालीस तो सवत माझी लाडकी, तर त्याच्यात सुद्धा आमची जोडी चांगली गाजली.
मुलगी. हां. हं. हं. सवत माझी लाडकी. हं, हं, हं.